नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आज आपण Shivadnyala घेऊन चाललेलो आहोत पिकनिकला. झोपलेली आहे ती मागे. फिरायला बाहेर पडलो की ती झोपून जाते आणि लोकेशनला पोहोचलं की डायरेक्ट जागी होत. ही तिची खासियत आहे. आता आमचा प्लॅन आहे नारायणपूरला जायचा, पण जर वाटत आम्हाला वाटलं तर आम्ही केतकावळ्याच्या बालाजीला पण जाणार आहोत. तर स्टेट येऊन पाहत राहा आम्ही कुठे कुठे जातो आणि काय धमाल करतो. आणि तुम्हाला लोकेशनची माहिती सुद्धा देऊ आपल्या ब्लॉगमध्ये, तर कंटिन्यू पाहत राहा. मित्रांनो, पुरंदरच्या पायथ्याला आता आम्ही इकडे थांबलेलो आहे. इथे गाडी लावलेली आहे आणि चिंचेच्या झाडाखाली आम्ही एक असं बसलेलो आहे. आता इथे आम्ही टिफिन खाणार. कुठं आलं, कुठं घेऊन आले पप्पा, मम्मी कुठे घेऊन आले?
हा, हळूहळू.
आ, खडखड कशी शांत. तर ही आज आमची पिकनिक आहे. मला वाटतंय लग्नानंतर आम्ही असं पहिल्यांदाच बसलेलो आहे जेवण पाच वर्षामध्ये, है ना?
हो.
एक नंबर वाटतंय मित्रांनो, एक नंबर. म्हणजे आठवड्याला किंवा महिन्याला एखादी ट्रिप अशी झालीच पाहिजे पिकनिक. आता आम्ही करणार आहे असं दरवेळेस आमच्या छोटीसाठी.
आमच्या बाहुलीसाठी
हम्म अजून बऱ्याच गोष्टी तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे पोटभर खाऊन घेतो. लय मस्त भाजी झालेली, माझी आवडीची भाजी आहे, मेथीची भाजी. Bye bye.
आणि Shivadnyala पण आवडीचं खाऊ.
हा, तिच्या पण आवडीचा खाऊ आहे,
जा.
पण ती कशी खेळण्यात मग्न आहे ना, त्यामुळं खाईल हळूहळू आम्ही सोबत. Good girl. हम्म पल्ली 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 असती की खाली असती? आजची दापणी पल्ली असते. पार्किंगला गाडी लावून आता आम्ही निघाले. तुम्ही पाहू शकता बघा केवढी गर्दी आहे आज.
तर इकडं चपला काढून आता आपण चाललेलो आहोत आतमध्ये.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना.
मित्रांनो, बरीच गर्दी असल्यामुळे आम्ही लाईनीला नाही थांबलो, कारण की Shivadnya पण सोबत आहे, त्यामुळे आम्ही लाईनीला नाही थांबलो.
अतर्क्य अवधूत हे समर्थ गामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
पण दर्शन झालेलं आहे आमचं. आम्हाला थोडा प्रेफरन्स देऊन बारक्या मुलीमुळे आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही पलीकडच्या मंदिरात चाललेलो आहे. तिकडे बाहेर प्रसाद वगैरे पण आहे, बऱ्याच गोष्टी भेटतायत, तुम्ही पाहू शकता.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला.
तू पण सांग Shivadnya देव बाप्पाला.
तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था.
क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता महानता महानता. सीपियों की ओट में मोतिया हो जिस तरह, मेरे मन में शंकरा
प्लेन दे ना तुझी, प्लेन प्लेन नाही आले ना इकडे, प्लेन दे ना तुझी ती, है ना.
तू बसा है उस तरह.
आमच्या शिवाज्ञाला बुद्धी दे, खूप छान हुछाल होऊ दे. मम्मी कसे दाखवते अच्छा, छान वाटते फिलून फिलून. या साईडला एक मोठा दगड ठेवला होता बरं का, तो उचलायचा असा होता. शंतनूने उचलला होता, आम्हाला हालतच नव्हता तो दगड. मस्त होते, किती छान आर्किटेक्चर वाटतं बघ ना, ते चंद्रासारखं एकदम प्रॉपरली केलंय राऊंड. हम्म काय?
अडीचशे रुपयाला.
तर मित्रांनो खूप छान दर्शन झालेलं आहे. दत्त मंदिरात गर्दी असल्यामुळे दर्शन आम्ही बाहेरूनच घेतलं. बाहेरून म्हणजे गाभाऱ्यात जाऊन घेतलं तिकडे अलीकडे. आणि शिव मंदिरात शेजारचं जे शिव मंदिर होतं तिकडे आम्ही आत जाऊन घेतलं दर्शन, गाभाऱ्यात पूर्ण आत जाऊन. तर खूप छान दर्शन झालेलं आहे. आता पुढे आम्ही बघू, गेलो तर प्रति बालाजीला पण जाईल. बघू आता काय होतं जाता जाता रस्त्यामध्ये, ते तुम्हाला आम्ही आपल्या ब्लॉगमध्ये दाखवतो. स्टे ट्यून, अजून संपलेला नाही ब्लॉग. शिवज्ञाला भूक लागली, त्यासाठी तिकडे कोपऱ्यामध्ये तिचं फिडिंग चालू आहे. आता इकडून आम्ही केतकावळ्याला जाणार असा प्लॅन ठरलेला आहे. तर पाहूया आता केतकावळ्याला च्या बालाजीला आपल्याला एंट्री मिळते का नाही. म्हणजे उशीर झाला ऑलमोस्ट, किती वाजलेत, साडेपाच सहा वाजायला आलेत. पाहूया जर दर्शन घेता आलं तर वेल अँड गुड. मित्रांनो वाटेत आपल्याला एका शेतामध्ये मोर दिसलेले आहेत, तुम्हाला पण दाखवतो मी. ते बघा, ते बघा, ते बघा, बघा इकडे पण एक आहे. खूप सारे होते, इकडे पण होते, इकडे पण होते. इकडे मी आल्यावरती पळून गेले.
तर आम्ही एंट्री केलेली आहे बालाजीच्या मंदिराच्या इथे. आता पाहूया आतमध्ये पार्किंगला गाडी लावून आम्ही <laughs> आतमध्ये जाऊन पाहतो काय होतंय. चला. हं? हा, झोका वगैरे पण दिसते का तुम्हाला? जत्रा आहे. चला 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 पटकन.
Shivadnya मोठी असते तर किती एन्जॉय केली असती ना.
गाडी पार्किंगसाठी मोठी जागा दिसते बघा टू व्हीलरसाठी, आणि त्या साईडला फोर व्हीलर पार्किंग आहे. बरंच मोठं पार्किंग आहे हे पण. गोळ्याच्या बरेच स्टॉल दिसायला लागले तिकडे. खाऊचे पण स्टॉल आहेत, हे पाहू शकता. पेरू वगैरे. नको, हे आल्यावरती पहिलं दर्शन घेऊन येतो. Shivadnya इथे काय करणार आता? प्रतिबालाजीला खेळायला सुद्धा आहे वाटतं. आपण बघू बरं का, मज्जा करायची इथे पण. ये. मंदिरात जाण्यापूर्वी चप्पल आणि बूट इथंच काढावे लागतात. आणि I think camera आणि मोबाईल ठेवण्याचे ठिकाण इथे समोर आहे. आतमध्ये कॅमेरा किंवा मोबाईल घेऊन नाही जाऊ देऊ. चला आता आम्ही चाललेलो आहोत चप्पल काढायला. मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आणि एक नंबर, म्हणजे विदाऊट मोबाईल दर्शन घेणं, म्हणजे शक्यतो आम्ही विदाऊट मोबाईलच घेतो जेव्हा ब्लॉगिंग करायचं असेल त्यावेळेसच. एक नंबर दर्शन झालं. कोणाच्याच हातात फोन नव्हता, सगळेजण एकदम भक्तिमय वातावरणात तल्लीन झाले होते आणि मी सुद्धा त्यात एकदम मंत्रमुग्ध झालो होतो. आणि मंदिराचा परिसर एकदम स्वच्छ ठेवलेला आहे. एक नंबर म्हणजे एक नंबर, मानलं पाहिजे लोकांना. या Shivadnyani पण दर्शन घेतलेलं आहे छान छान आणि प्रसाद पण खाल्लेला आहे. आता आम्ही इकडून निघालेलो आहोत जत्रेला, काहीतरी आहे तिकडे, झोका वगैरे आहे, तिकडे निघालेलो आहोत. अ, मॅडम चपला राहिला की. <laughs> जत्रेला आल्यागत वाटतच नाही, कोणच नाही जत्रेत. <laughs> बघू आता ह्याच्यात पण कोण आहे का नाही. Shivadnyaसाठी आम्ही आलो होतो इथं, पण Shivadnyaच झोपली बघा. म्हटलं खेळल वगैरे, हे झोक्यात बसल, तिकडे रेल्वेमध्ये बसल, पण बघा झोपली हीच. आणि तुझं काय मत होतं?
मला नाही जायचं. मी जेवलेलं सगळं बाहेर येईल.
एवढं लांब चालत आलो, सगळं वाया गेलं. एक चपाती जिरली माझी, जाऊ दे.
चल एक चपाती चाल.
हा का, चला आता नारायणपूरचं पण द- नारायणपूरचं पण दर्शन झालेलं आहे, प्रतिबालाजीचं पण दर्शन झालेलं आहे. खूप मस्त दिवस गेला छानपैकी, एकदम छान. शेतात बसून आम्ही जेवण सुद्धा केलं, एक नंबर वाटलं सगळं. आता निघालो आम्ही घराच्या दिशेने. बघू आता घराकडे जाताना अजून काही गोष्टी घडतायत का, तुम्हाला दाखवतो. Shivadnya उठलेली आहे आमची. हा, तर इकडे चहा प्यायला थांबलेलो होतो आम्ही आत्ता घरी जाताना. हो, थंडी आहे मित्रांनो, खूप सारी थंडी आहे. हो हो हो. आत्ता जाता जाता आमच्या घराच्या इथे फर्स्ट क्राय आहे, तर तिथनं चिवसाठी पावडर संपली होती, ती घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे आमचा आजचा दिवस संपलेला आहे. ब्लॉग पण संपवत आहोत. तुम्हाला जर आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि चिवच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. ए चिव है ना, मन सबस्क्राईब करा मम्मी म्हणा.
सबस्क्राईब करा.
हा म्हटले.
<laughs> मला नका तुम्ही नाही आवडत.
<laughs> चला बाय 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 बाय.